नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावण बाळ योजना, Rajiv Gandhi yojana या योजनेमध्ये जे लाभार्थी पात्र आहेत अशा लाभार्थ्यांसाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. कारण आता राज्य सरकारच्या माध्यमातून या योजनेचे पैसे वेळेवर लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. योजनेबद्दलची पूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत एक नवीन पोर्टल तयार करण्यात आला आहे. या विभागाअंतर्गत ह्या ज्या योजना चालवल्या जात आहेत त्याबद्दलची आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, विशेष सहाय्य योजना यामध्ये ज्या योजना आहेत, पात्रता, अटी काय आहेत हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. राज्य हे आपली आर्थिक क्षमता व विकास यांच्या मर्यादेत कामाचा, शिक्षणाचा हक्क आणि बेकारी, वार्धक्य, आजार व विकलांगता यांनी पीडित अशा व्यक्तींच्या बाबतीत आणि काही अपराध नसताना हालाकीचे जीवन जगत असतील अशा लाभार्थ्यासाठी हा जो विशेष सहाय्य विभाग आहे तो मदत करत असतो. राज्यात सन एकोणीसशे ऐंशी पासून निराधार, विधवा, दिव्यांग तसेच आर्थिक दुर्बल घटक यांना अर्थसहाय्य देण्यासाठी संजय गांधी निराधार आर्थिक दुर्बलांसाठी अनुदान योजना राबवण्यात येत होती. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजीच्या शासन निर्णयान्वये काही सुधारणा करून ही योजना संजय गांधी निराधार अनुदान योजना या नावाने राज्यात राबविण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत किमान अठरा ते पासष्ट वर्ष खालील निराधार पुरुष व महिला, अनाथ मुले, दिव्यांगातील सर्व प्रवर्ग, क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग यासारख्या आजारामुळे स्वतःचे चारित्र्य चालवू न शकणारे पुरुष व महिला, निराधार विधवा, घटस्फोटित परकीय व घटस्फोट झालेल्या परंतु पोटगगी न मिळालेल्या, अत्याचारित व वेश्या व्यवसायातून मुक्त केलेल्या महिला, तृतीयपंथी, देवदासी, पस्तीस वर्षावरील अविवाहित स्त्री, तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कैद्याची पत्नी, सिकलसेलग्रस्त या प्रवर्गातील व्यक्तींना संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ देण्यात येतो. मित्रांनो, त्यानंतर सन दोन हजार चार पासून वृद्ध व्यक्तींसाठी श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना राबवण्यात येत आहे. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत पासष्ट वर्ष व पासष्ट वर्षावरील पात्र वृद्ध व्यक्तींना याचा लाभ दिला जातो. त्यानंतर दारिद्र्यरेषेखालील, आता यामध्ये जर पात्र व्हायचं असेल तर दारिद्र्यरेषेखालील कुटुंबाच्या यादीत नाव असणे अफवा अथवा रुपये एकवीस हजारपर्यंत कौटुंबिक वार्षिक उत्पन्न असलेल्या व्यक्ती संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असतात. दिव्यांग लाभार्थ्यासाठी वार्षिक कौटुंबिक उत्पन्न मर्यादा पन्नास हजार इतका ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ योजनेमध्ये जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर एकतर तुमचं नाव दारिद्र्यरेषेमध्ये असणं गरजेचं आहे किंवा एकवीस हजारापर्यंत तुमचं वार्षिक उत्पन्न असणं आवश्यक आहे. दारिद्र्यरेषेखालील कुटुंबाच्या यादीत नाव असलेल्या पासष्ट वर्ष व त्यावरील वृद्ध व्यक्तींना केंद्र शासनाच्या इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेचा लाभ देण्यात येतो. तसेच दारिद्र्यरेषेखालील कुटुंबाच्या यादीत नाव असलेल्या चाळीस ते एकोणऐंशी वर्ष वयोगटातील विधवा महिला इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेण्यास पात्र असतात. मित्रांनो, त्यानंतर दारिद्र्यरेषेखालील कुटुंबाच्या यादीत नाव असलेल्या अठरा ते एकोणऐंशी वयोगटातील ऐंशी टक्क्याहून जास्त दिव्यांगत असलेले किंवा एक किंवा एकापेक्षा जास्त दिव्यांगत असलेले किंवा बहु दिव्यांगत असलेले दोन किंवा त्यापेक्षा जास्त जे व्यक्ती आहेत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेऊ शकतात. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेची अंमलबजावणी राज्यात दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस, तीन मे दोन हजार एकवीस, बावीस जून दोन हजार तेवीस, पाच जुलै दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये करण्यात येत आहे. वरील योजनेतील पात्र लाभार्थ्यांना दरमहा एक हजार पाचशे रुपये इतके अर्थसहाय्य दिले जाते. हे अर्थसहाय्य आता दर महिन्यामध्ये लाभार्थ्यांना देण्यासाठी व्यूहरचना राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. दारिद्र्यरेषेखालील कुटुंबातील अठरा ते एकोणसाठ वयोगटातील कमवत्या व्यक्तींची अपघाती अथवा नैसर्गिक मृत्यू झाल्यास राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेअंतर्गत त्यांच्या कुटुंबास एक रकमी वीस हजार रुपयाचे अर्थसहाय्य देण्यात येते. राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेची अंमलबजावणी राज्यात दिनांक बारा मार्च दोन हजार तेरा रोजीच्या शासन निर्णयान्वये करण्यात येते. सदर योजनेची अंमलबजावणी तालुकास्तर तहसीलदार, नायब तहसीलदार, संजय गांधी योजना शाखा यांच्यामार्फत राज्यात राबवण्यात येत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तहसीलमध्ये तुम्हाला अर्ज करावा लागेल आणि या अर्जामध्ये जे लाभार्थी पात्र होतील बैठकीच्या माध्यमातून अशा लाभार्थ्यांना प्रति महिन्यासाठी दीड हजार रुपयांचे अनुदान दिले जाते. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद.